नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आता उन्हाळ्याचा एक दीड महिना संपून गेलेला आहे, त्यामुळं माझ्या बागेत तुम्हाला कमी फुलं दिसत असतील आणि जेही फुलं राहिली आहेत ते आता मला जाता जाता बिया देणार आहेत. तर बऱ्यापैकी बिया मी काढूनही ठेवलेल्या आहेत आणि आता जे जाणारे जे फुलाची झाडं आहेत म्हणजे जे खराब होणारे आहेत ती मला बिया काढून ठेवल्या की येणाऱ्या पावसाळ्यामध्ये मला त्या उपयोगाला येणार आहेत. तर असाच माझा हा सायकल चालू असतो. जेव्हा मी ऑनलाईन बिया आणते किंवा मला कोणी बिया दिल्या तर जेव्हा त्या बिया तयार होतात तेव्हा मी परतच्या वेळेस ठेवलेल्या असतात. सध्या मी काढलेल्या आहेत गुलबस्त्रीच्या आणि कॅलेंडुलाच्या बिया. आज उन्हाळी कामातलं आणखीन एक काम म्हणजे मसाल्याचं तिखट बनवायचं होतं. मसाल्याचं तिखट बनवण्यासाठी ब्याडगी मिरचीचं तिखट आणि साधं तिखट हे दोन्हीही मी समप्रमाणात घेतलेलं आहे, ज्यामुळं कलर आणि चव दोन्ही येईल. कांदा बारीक करून चिरून लांब लांब ठेवलेला आहे. इथं खोबरं आहे आणि थोडंसं लसूण. मसाल्यामध्ये धने, तमालपत्री आणि दगडी फूल. परत त्याचबरोबर तमालपत्री बरोबर जायपत्री आहे, लवंग आहे आणि त्या मोठी इलायची, बडी इलायची, जाय परत ही सुंठ घेतलेली आहे, वाळलेली सुंठ. त्याचबरोबर दालचिनी आहे. हे सगळा मसाला जो आहे मी दुकानातून म्हणजे ग्रॅमच्या ह्याच्यातच आणलेला नाही आहे. हा मी आणून घरात जेव्हा ठेवलेला असतो इतर स्वयंपाकासाठी, तो मी इथं माझ्या आवडीनुसार मी इथं त्या तिखटाच्या वजनानुसार इथं मी घेतलेले आहेत. त्यामुळे इथं ग्रॅमनं सांगणं शक्य नाही आहे. यामुळं ना कलर खूप छान येतो. आणि हे जे जायफळ आहे त्याला कुटून घालायचं तेलात, म्हणजे ते छान लागतं. मोठी इलायची, बडी इलायची, हे जे गरम मसाले आपण टाकले की ते सुद्धा मसाल्याला आणखीन चव देणारे असतात. तर स्टार फूल जे आहे ते स्टार फूल थोडेसे काही तुटलेले आहेत, ते ते स्टार फूल आहेत. दालचिनीचे छोटे छोटे तुकडे करून ठेवलेले आहेत की जेणेकरून मला तळायला मदत होईल. शहाजिरा आहे, जिरं घेतलेलं आहे, चवीला मीठ घेतलेलं आहे, मिरे घेतलेले आहेत, त्याचबरोबर खसखस आणि जिरे म्हटल्यावर मोहरी आणि इथं हिंग. हिंग जर तुम्हाला मोठी अशी मिळाली म्हणजे दग स्टोनसारखी तर ती तुम्ही आणू शकता. धने थोडे थोडेसं तेल टाकून हे सगळे मसाले आपल्याला भाजायचे आहेत. थोड्या तेलात भाजल्यामुळं मिक्सरमध्ये टाकण्यावर मिक्सरमधून फिरवताना आपल्याला ते सहज फिरले जातात म्हणून. त्याचबरोबर जे तमालपत्र आहे ते धन्याबरोबरच थोडंसं गरम करून घेते, त्याचसोबत थोडंसं दगडी फूल गरम केल्यामुळे ते वजनाला जसे हलके होतात तसेच ते फि मिक्सरमधून काढायलासुद्धा सोपे जातात आणि त्यातला जो ओलावा असेल तोही निघून जाईल आणि मसाला खराब नाही होणार याचा आपल्याला एक गॅरंटी.
कांदा जो असतो तो लांब लांब कापलेला आहे. जास्त प्रमाणात जर मसाला बनवायचा असेल तर चार दिवस पूर्वीच कांदा कापून त्याला उन्हात वाळवला जातो. पण मला इथं अगदी मी थोडंसं मसाला बनवत असते. मी नेहमी मसाला थोडा थोडा ताजा ताजा आणि कमी प्रमाणातच बनवते, त्यामुळं इथं कांद्याला भाजायलासुद्धा वेळ लागेल हे लक्षात ठेवून मी दुसऱ्या कढईत त्याला थोडंसं तेल आणि टाकून ते हलवत राहणार आहे की जेणेकरून तो कांदा गॅसवर त्यातलं जे मॉइश्चर आहे ते सगळं निघून जाईल. कांदा होईपर्यंत माझे उरलेले जे मसाले आहेत तेही भाजून होतील, म्हणजे एकाच वेळेस दोन्ही काम होईल या दृष्टीने. खोबरं जे आहे ड्राय खोबरं त्याला तेलात जास्त तेलातून काढलेलं आहे. याचा मागचा उद्देश काय की ते जास्तीत जास्त तेलातून गरम बाहेर काढले, तळल्यासारखे केले तर ते छान लागतात म्हणून. इथं आता यातच हिंग घालूया आणि जो लसूण पण सोलून ठेवलेला आहे तो पण यातच टाकते. म्हणजे कांदा आणि लसूण हे दोन्हीही ओले आहेत, ते छानपैकी तेलात परतून घेतल्यामुळं त्यातला जो मॉइश्चर आहे ते पण निघून जाईल आणि खराब नाही होणार आपला मसाला. एकदा का हा मसाला बनवून ठेवला की आपल्याला भाज्या ऑलमोस्ट आपल्या महाराष्ट्रीयन भाज्या असतात त्या याच मसाल्यावर आधारित असतात, म्हणून आपण जो बनवून ठेवतो. म्हटलं आज थोडंसं बनवून ठेवलं की आता नंतर पावसाळा सुरू होईल आणि नंतर काही माझ्याकडून नाही व्हायचं. पावसाळ्यात थोडं करणं पण अवघड असतं, मिरची सुकत नाही लवकर, असे बरेच काही काही प्रॉब्लेम येतात म्हणून. आणि सण सुरू होतील, सण सुरू झाली की आपल्याला दुसरी कामंही असतात. तर आत्ताच मसाला बनवून ठेवला की आपलं काम आप कमी होतं. तर इथं मी तुम्हाला सांगितल्यासारखं त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत जायफळचे आणि मगच तेलात टाकणार. तेलात टाकल्यावर प्रत्येक पदार्थ तेलात तळून तो थोडासा हलका होतो वजनाला. स्टार फूल जसं मिळतं तसंच कळ्या पण मिळतात, त्याला कळ्या असंच म्हटलं जातं, तर तेही घातलेलं आहे. दालचिनी टाकलेली आहे. मी मसाले ठेवतानाच वेगवेगळ्या ताटात ठेवले होते, कारण वेगवेगळ्या जातीला वेगवेगळे असे ठेवले होते की जेणेकरून मला तळण्यासाठी ते मसाले सोपे जावेत म्हणून. हे सगळे मसाले एकदा आपण तळून एक अर्धा तास आपण वेळ दिला की गार झाल्यावर मिक्सरमधून काढायचे.
थोडा थोडा मसाला करण्यामागचा उद्देश हाच असतो माझा की त्याचा जो ताजेपणा आहे तो कायम राहतो. आपण ज्या दिवशी मसाला करतो त्या दिवशी बघा त्याला किती खमंग वास असतो. अगदी भाकरीवर थोडासा मसाला आणि थोडंसं तेल घालूनसुद्धा आपल्याला भाकरी खावीशी वाटते, कुठली भाजी न घेता, कारण त्याचा जो वास असतो तोच. तर तो वास आपण खूप मसाला करून ठेवला वर्षभरासाठी तर तो येणाऱ्या दिवसात तो कमी कमी होत जातो. म्हणून आता जिरे, मोहरी, खसखस हे सगळे एकासारखेच दिसणारे एक समान साईजचे, तर हे एक समान असलेले आपण एकदाच भाजून घ्यायचे की आपल्याला भाजणंसुद्धा सोपं जातं. जेव्हा भाजाल ना त्यावेळेस ते चटपट चटपट असं करून तोंडावर येऊ नये म्हणून मी ते समोर धरलेलं आहे की जेणेकरून ते मला कुठलंच त्या प्रकारे हानी होऊ नये म्हणून. छानपैकी भाजतो ना त्यावेळेस पदार्थाचा, त्या मसाल्याचा एक वास येतो. त्या वासावरून तो पदार्थ कितीपत छान भाजला आहे हे पण आपल्याला लक्षात येतं. माझे व्हिडिओ जे मी दररोज टाकत असते ते माझ्या दररोजच्या रुटीनचे असतात. ते तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा की जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ तर बघायला मिळतीलच आणि माझाही हौसला वाढेल. जवळच असलेला बेल आयकॉनही दाबा की जेणेकरून ते व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पहिल्यांदा मिळतील. सबस्क्राईब करणं हे फुल्ली फ्री आहे, त्यामुळे तुम्ही ते आरामात करू शकता. मसाले सगळे भाजून झालेले आहेत आणि त्याचबरोबर कांदाही झालेला आहे. आता जास्त प्रमाणात मिरची आणि थोडे थोडे मसाले असं टाकत आता हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आणि नंतर परत एकदा ते मिक्स केलं की मसाला आपला तयार होतो. तर आजचा हा व्हिडिओ खास मसाल्यासाठीच मी बनवला होता की मी कसा मसाला उन्हाळ्या कामामध्ये बनवते, तर तो दाखवण्याचा उद्देश होता. उन्हाळी कामाचे आणखीन दुसरे व्हिडिओही मी आता दररोज अपलोड करतच आहे, कारण दररोज काहीतरी काहीतरी उन्हाळी काम चालूच असतं. जसं जसं मी करते तसं तसं तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर ते सगळे व्हिडिओ तुम्ही जरूर बघा आणि तुमचे सजेशन जे आहे ते मला जरूर कळवा की आणखीन काही तुम्हाला माझ्याकडून पाहायला आवडेल. आता सगळे जेव्हा हे सगळे ड्राय मसाले मिक्सरमधून काढतो तेव्हा थोडंसं सोपं होतं, पण लास्टला कांदाही जेव्हा मिक्स करतो तेव्हा थोडंसं आपल्याला जास्त फिरवून घ्यावं लागतं, कारण कांदा आणि लसूण त्यात मॉइश्चर असल्यामुळं ते थोडंसं फिरवताना आपल्याला जास्त मिरची पावडर टाकून मिक्स करायचं. आणि अशा प्रकारे सगळे मसाले एकदा मिक्स झाले नंतर तुम्ही त्याला ओलं करण्यासाठी किंवा तुम्हाला जर ओला मसाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, मी तसा काही इथं घातलेला नाही आहे.